राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Murgud इथं सकाळचे बातमीदार प्रकाश तिराळे यांना मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजे खान जमादार यांनी शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. या घटनेचा निषेध करून निपाणी तालुका पत्रकार संघातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन पाठवण्यात आले. महाराष्ट्र शासनानं दोषींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. पत्रकारांनीही तहसीलदार एम एन बळीगार यांच्याकडे हे निवेदन सुपूर्द केले. तहसीलदार बडेकर यांनी निवेदनाचा स्वीकार करून लवकरच निवेदन महाराष्ट्र शासनाला पाठवून देण्याचं आश्वासन दिले. यावेळी झालेल्या बैठकीत कुर्ली इथं दैनिक तरुण भारतचे दिवंगत पत्रकार टी के जगदेव यांना पत्रकार संघाकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी निपाणी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष अनिल नवाळे, सचिव सोमनाथ खोत, पत्रकार राजेश शेडगे, विठ्ठल केसरकर, अमर गुरव, गौतम जाधव, सुनील गिरी, राहुल मेस्त्री, सुनील वारके, अश्विन अम्मनगी उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.